आपल्या घरातील नेहमीच्या साहित्यामध्ये अगदी चविष्ट अशी शाळेच्या डब्यासाठी देण्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी देण्यासाठी चटपटीत अशी मसाला भेंडी बनवलेली आहे. मसाला भेंडी बनवायला अगदी साधी सोपी आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसाला भेंडी बनवणार आहे आणि तीही अगदी घरातील नेहमीच्या साहित्यात. तर इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतलेली आहे. मसाला भेंडी बनवताना भेंडीमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही. तर इथे मी स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे. आता ही भेंडी आहे ती अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. असे मग दोन कट करायचे आणि या भेंडीचे चार भाग करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये जर घाण वगैरे असेल, भेंडी जर किडलेली असेल तर ती पार्ट काढून टाकायचा आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने भेंडीचे काप करून घेत आहे. आणि अशाच पद्धतीने इथे जी भेंडी आहे ना ती सर्व भेंडी मी अशाच पद्धतीने कट करून घेते. इथे मी सर्व भेंडी चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे एक 10 लसूण घेतलेले, त्याचे पाकळ्या अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये केलेले आहेत. तर आता आपण मसाला भेंडी बनवून घेऊया. इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक मोठा चमचा तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी अर्धा चमचा त्याच्यामध्ये जिरे टाकते. तर इथे बघा जिरे आहेत चांगले फुललेले आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानं मी याच्यामध्ये हा चिरून घेतलेला लसूण टाकते आणि त्याचबरोबर ही भेंडीही आपण टाकून घ्यायची आहे. लसूण जास्त परतायची गरज नाही, कारण तर भेंडी आपण शिजवून घेणार आहे, त्याच्याबरोबर लसूणही चांगला परतला जाणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सर्व भेंडीला तेल आहे ते चांगलं लागलं पाहिजे. तर ही भेंडी आहे ना ती करायला अगदी साधी सोपी आहे आणि खायला अगदी चविष्ट लागते. लहान मुलांना तर अशा पद्धतीने मसाला भेंडी खायला खूप Tasty लागते. भेंडी बनवताना शक्यतो काय करायचं आहे, लोखंडी भांड्याचा उपयोग करायचा आहे. म्हणजे काय होतं, ती भेंडीमध्ये जी तार येते ना ती अजिबात येत नाही. सर्व भेंडीला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये लगेच मीठ टाकायचं नाही. तर आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवून ही भेंडी आहे ना ती 50% शिजवून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे.
झाकण ठेवल्यापासून 7 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया आणि ही भेंडी आहे ना ती हलवून घ्यायची आहे. तर आता या 5 ते 7 मिनिटांमध्ये ही भेंडी आहे ना ती 50% शिजली जाते. जर तुम्ही कमी प्रमाणामध्ये भेंडी घेतली ना तर एक 5 मिनिटांमध्ये भेंडी आहे ती 50% चांगली शिजली जाते. मसाला भेंडी बनवणार आहे तर आपण याच्यामध्ये आता कोरडे मसाले टाकूया. इथे मी 1 छोटा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे, 1 छोटा चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, न झाकताच ही शिजवून घ्यायची आहे. जी 50% शिजवायची राहिलेली आहे ना ती न झाकताच शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर ही भेंडी अजून तिखट हवी असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये कांदा लसूण मसालाही टाकू शकता. तर आता मी सर्व मसाले व्यवस्थित मिक्स केलेले आहेत आणि आता ही भेंडी आहे ना ती अशीच शिजवून घेणार आहे. आणखी 5 ते 7 मिनिटांनी इथे बघू शकता भेंडी आहे ना ती चांगली शिजली जाते. भेंडीला शिजण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. आता आपण याच्यामध्ये इथे मी 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे ती टाकते आणि कूटही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कूट व्यवस्थित मिक्स केला की इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे. तरी या भेंडी करताना नेहमी काय करायचं असतं की मीठ आहे ते लगेच टाकायचं नाही, लगेच टाकलं की त्याची तार येते. तर मीठही या भेंडीला व्यवस्थित लावून घेऊया. तर इथे मी कूट आणि मीठही व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर इथे आपली चविष्ट अशी मसाला भेंडी छान तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही भेंडी कुरकुरीत बनवायची असेल ना तर अजून पुढे शिजवायचं, म्हणजे ही भेंडी आहे ती कुरकुरीत होते. इथे आपली मसाला भेंडी छान तयार झालेली आहे. ही मसाला भेंडी आपण शाळेच्या डब्यासाठी देऊ शकतो, ऑफिसच्या डब्यासाठी देऊ शकतो. त्याचबरोबर ही मसाला भेंडी आहे ना ती चपातीबरोबर खाल्ली तरी छान लागते, रोटीबरोबर भाकरीबरोबर खाल्ली तरी छान लागते. तुम्हाला ही मसाला भेंडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.